नमस्कार. आपण रोज जगतो, श्वास घेतो, पण विचार करा, आपल्या आजूबाजूला कितीतरी गोष्टी आहेत ज्या आपण अगदी गृहीत धरतो. हवा, जमीन, जंगलं, ह्या सगळ्यांनाच नैसर्गिक संसाधने म्हणतात. आणि आज आपण यातल्याच एका संसाधनाबद्दल बोलणार आहोत ज्याशिवाय जीवनाची आपण कल्पनाही करू शकत नाही. हो, पाणी. चला तर मग ह्या जीवनदायी घटकाचा संपूर्ण प्रवास समजून घेऊया.
अच्छा, तर नैसर्गिक संसाधन हा शब्द आपण सतत ऐकत असतो, बरोबर? पण याचा नक्की अर्थ काय होतो? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर निसर्गातून मिळणारी कोणतीही गोष्ट, मग ती एखादी वस्तू असो किंवा ऊर्जा असो, जी आपल्यासारख्या सजीवांच्या जगण्यासाठी आवश्यक आहे. संकल्पना खूप साधी वाटते, पण खरं तर हा आपल्या अस्तित्वाचाच पाया आहे.
आता बघा, ही जी संसाधने आहेत ना, ती साधारणपणे दोन मुख्य गटांमध्ये मोडतात. पहिला गट आहे जैविक, म्हणजे ज्यात जीव आहे, उदाहरणार्थ जंगलं, पिकं, प्राणी. आणि दुसरा गट आहे अजैविक, म्हणजे जे निर्जीव स्रोतांमधून मिळतात. आणि आपलं आजचं लक्ष याच गटावर आहे, कारण पाणी हे एक अत्यंत महत्त्वाचं अजैविक संसाधन आहे.
चला, आता आपण एका मोठ्या आणि खरं सांगायचं तर एका धक्कादायक विरोधाभासाकडे वळूया. आपला पृथ्वीग्रह अंतराळातून पाहिला की कसा निळाशार दिसतो, नाही का? जणू काही पाण्याने अगदी भरलेला आहे. पण तरीही आपण आज पाण्याच्या भयंकर मोठ्या संकटाचा सामना करतोय. हे कसं शक्य आहे?
आणि हाच तो प्रश्न आहे जो आपण प्रत्येकाने स्वतःला विचारायलाच हवा. शाळेत असल्यापासून आपण ऐकत आलोय की पृथ्वी हा निळा ग्रह आहे. मग इतकं पाणी असूनही पाण्याची टंचाई का बरं जाणवते? याचं उत्तर कदाचित आपल्या सगळ्यांनाच हैराण करून सोडेल.
बघा, आकडेवारी काय सांगते? पृथ्वीचा तब्बल 70% पृष्ठभाग हा पाण्याने व्यापलेला आहे. हा आकडा ऐकल्यावर तर वाटतं की पाण्याची चिंताच नसायला पाहिजे, नाही का? पण थांबा, खरी गोष्ट या आकड्यांच्या आत दडलेली आहे. आणि इथेच तो सगळा विरोधाभास उलगडतो. या चार्टकडे नीट बघा. या अथांग पाण्याच्या साठ्यापैकी तब्बल 97.3% पाणी हे समुद्रातलं आहे, म्हणजे खारं पाणी, जे आपण पिऊ शकत नाही, शेतीसाठी वापरू शकत नाही. आपल्या वापरासाठी उपलब्ध असलेलं गोडं पाणी आहे फक्त 2.5%. 100पैकी फक्त 2.5% पाणी आपल्या कामाचं आहे. विचार करा, किती कमी आहे हे.
आणि थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. चित्र खरं तर आणखी गंभीर आहे. या बारचार्टमध्ये बघा, त्या 2.5% गोड्या पाण्यापैकी सुद्धा जवळपास सगळंच पाणी, म्हणजे 2.22%.
तर मग इतक्या कमी उपलब्ध असलेल्या पाण्यावर इतका प्रचंड ताण का येतोय? या संकटामागे निसर्ग नाही, याचं उत्तर आपल्यातच आहे. चला, या मानवनिर्मित कारणांचा आता शोध घेऊया.
या संकटामागे दोन महाकाय शक्ती आहेत. एकीकडे प्रचंड वेगाने वाढणारी आपली लोकसंख्या आणि दुसरीकडे तितक्याच झपाट्याने होणारी औद्योगिक वाढ.
या दोन्ही गोष्टींमुळे पाण्याची मागणी इतकी वाढली आहे की आपलं नैसर्गिक जलचक्र तो ताण आता सहन करू शकत नाहीये. आणि ही वाढ आपल्या पाण्याच्या स्रोतांना कसं पोखरून काढतीये ते बघा. आपण जमिनीखालचं पाणी बेसुमार उपसतोय. शहरांमधून आणि कारखान्यांमधून निघणारं प्रदूषित सांडपाणी थेट नद्यांमध्ये सोडतोय. शेतीमध्ये रासायनिक खतांचा वापर इतका वाढलाय की पाणी विषारी होतंय. आणि जंगलतोड तर आहेच, ज्यामुळे पाणी धरून ठेवण्याची जमिनीची क्षमताच कमी होतीये.
पण चित्र जरी निराशाजनक असलं तरी अजूनही आशा आहे. आत्तापर्यंत आपण समस्यांबद्दल बोललो, आता उपायांबद्दल बोलूया. कारण संवर्धनाचा मार्गच आपल्याला यातून बाहेर काढू शकतो. खरं तर तोच एकमेव मार्ग उरला आहे.
तर पाणी संवर्धन म्हणजे नेमकं काय? सोप्या शब्दात सांगायचं तर पाणी जपणे आणि ते टिकवून ठेवणे. ही फक्त एक तांत्रिक गोष्ट नाहीये, तर आपल्या सगळ्यांच्या म्हणजे संपूर्ण जीवसृष्टीच्या अस्तित्वासाठी ही एक मूलभूत गरज आहे. मोठ्या स्तरावर काही गोष्टी करणं तर आता अत्यावश्यक झालं आहे. जसं की पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर झाडं लावणं, ज्यामुळे भूजल पातळी वाढायला मदत होते. छोटे छोटे बंधारे आणि तलाव बांधून पावसाचं पाणी अडवणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शहरांमधलं आणि कारखान्यांमधलं सांडपाण्यावर प्रक्रिया करूनच ते पुन्हा नद्यांमध्ये सोडणं.
सरकार आणि उद्योग त्यांचं काम करतील, पण आपण काय करू शकतो? आपली जबाबदारी काय? इथे तीन सोपे मार्ग आहेत. घरात पाण्याचा जपून वापर करणे, पावसाचं पाणी वाया न जाऊ देता ते साठवणे, ज्याला रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणतात, आणि शेतीसाठी पारंपरिक पद्धतींऐवजी आधुनिक ठिबक किंवा तुषार सिंचनाचा वापर करणे. लक्षात घ्या, प्रत्येक थेंब मोजला जातो.
आता आपण या विश्लेषणाच्या शेवटाकडे येतोय. आणि इथे एक गोष्ट मनावर बिंबवणं खूप महत्त्वाचं आहे. पाणी वाचवणं ही फक्त एक गरज नाही, तर ती आपली एक नैतिक जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे.
हे वाक्य या सगळ्या चर्चेचं सार आहे. भविष्यातील पिढ्यांसाठी सुरक्षित जलसंपत्ती राखणे हे आपले नैतिक कर्तव्य आहे. हे वाक्य आपल्याला आपल्या जबाबदारीची एक तीव्र जाणीव करून देतं. आपण या नैसर्गिक संपत्तीचे मालक नाही, तर फक्त काही काळासाठीचे राखणदार आहोत.
आणि जाता जाता मी एका प्रश्नावर सर्वांना सोडून जाणार आहे. जेव्हा आपण नळ सुरू करतो, तेव्हा त्यातून पडणाऱ्या पाण्याच्या प्रत्येक थेंबाची खरी किंमत आपल्याला कळती का? जरा विचार करा, कारण याच प्रश्नाच्या उत्तरात आपलं आणि आपल्या पुढच्या पिढ्यांचं भविष्य दडलेलं आहे.